नमस्कार, Marathwada Neta फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ही मुलाखत आम्ही यूट्यूबवर टाकणार आहोत, पण आम्ही सगळ्याला विनंती करतो, आता पर्सनली नंबरवर टाकणं आम्ही बंद केलेलं आहे. कृपया लाईक करा, शेअर करा. ऐका, लातुरातील ख्यातनाम विधिज्ञ, क्रिमिनल केसेसमधले ॲडव्होकेट आणि त्यातल्या त्यात हनी ट्रॅप सारख्या गंभीर विषयावर ज्यांनी जवळजवळ आतापर्यंत बलात्काराच्या 200 केसेस लढवल्या असतील असे सर्वांचे भाऊ ॲडव्होकेट बळवंत भाऊ. तर भाऊ, हनी ट्रॅप म्हणजे काय हो, हे तुम्ही जरा समाजातील लोकांना समजावून सांगावे.
हां, नमस्कार. हनी ट्रॅप हा एक सापळा आहे. हनी या शब्दाचा मराठीमध्ये अर्थ मध, ट्रॅप म्हणजे सापळा, मधाचा सापळा. आपण उंदरालाही सापळा लावतो, उंदीर सापडत नाही म्हणून आपण सापळा लावतो. मग मध्ये काय टाकतो? रेवड्या टाकतो, शेंगदाणे टाकतो, काही त्याला आवडते ते टाकतो आणि मग त्या ट्रॅपमध्ये पुराणात त्याचे संदर्भ मिळतात. विश्वामित्र नवजग निर्माण करू लागले म्हणून ब्रह्मदेवाने मेनका त्याच्यासाठी पाठवली आणि हनी ट्रॅप, त्याला हनी ट्रॅपच म्हणावं लागेल ना, त्यांची तपश्चर्या भंग केली, असा हनी ट्रॅप आहे. एक राक्षस होता भस्मासूर, आणि जो ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल त्याला भस्म करायचा. शंकराने त्याला तो वर दिला होता आणि तो दुरुपयोग करायला लागला, म्हणून ब्रह्मदेवाने इंद्राने त्यालाही हनी ट्रॅप लावला आणि त्याला ताब्यात घेतलं. म्हणजे जो पुरुष आपल्याला कशानं साम दाम दंड भेद हे जे अस्त्र आहे याला भेदलं जात नाही, तेव्हा त्याला माणसाचा सर्वात दुर्गुण असतो म्हणायला हरकत नाही. तो वीक पॉईंट आहे स्त्री. आणि मग त्या ट्रॅप लावून, म्हणजे तुम्ही महायुद्धातल्या हिटलरच्या, नेपोलियन बोनापार्टच्या जर कथा वाचल्या, त्या काळात सुद्धा शत्रू पक्षाची माहिती घेण्यासाठी शत्रू पक्षाचे जे कमांडर आहेत, मेन लोक आहेत, त्यांना सुंदर स्त्री पाठवून तिची लगट करून माहिती घेतली जाते. आजकालही अमेरिकेत असेल, पाकिस्तानमध्ये असेल, अफगाणिस्तानमध्ये असेल, भारतात असेल, हनी ट्रॅप आजही लावले जातात. आणि हनी ट्रॅप म्हणजे हा वेल प्लॅन असतो, ठरवून केलेला की एखाद्या व्यक्तीकडनं काहीतरी मला घ्यायचं आहे म्हणून एखाद्या सुंदर स्त्रीला पाठवून त्याला ट्रॅप लावून त्याच्याशी ती स्त्री जवळीक करते आणि जवळीक झाल्यावर तो मनुष्य जेव्हा तिच्या आहारी जातो तेव्हा त्याच्याकडनं माहिती काढून घेण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर केला जातो आणि त्याचे अनेक बळी मिळत आहेत सध्या. म्हणजे राजकारणात हनी ट्रॅप चाललेले आहेत. आपल्याला तो माणूस ऐकत नाही, पण बैलवेडा आहे तर त्याच्यात एखादा अधिकारी एखादं काम करत नाही, तिथेही हनी ट्रॅप लावले जातात. आमच्या ज्युडिशरीमध्ये हनी ट्रॅपच्या काही सुरस कथा आहेत न्यायव्यवस्थेत. आणि अशा प्रकारे हनी ट्रॅप म्हणजे एक साम दाम दंडभेद नंतर एक अस्त्र आहे की तो एखादा व्यक्ती ऐकत नसेल तर त्याला स्त्रियाच्या माध्यमातून ट्रॅप लावून त्याच्यामध्ये गुंतवणे आणि आपला हेतू साध्य करणे, त्याला हनी ट्रॅप म्हणतात.
एखादी वेश्या व्यवसाय करणारी महिला, ती वेश्या आहे का नाही आपण म्हणू शकत नाही, तिलाही जर वापरलं केलं.
पैशाच्या मोबदल्यात, जमिनीच्या मोबदल्यात, वास्तू करून देण्याच्या मोबदल्यात एखाद्या स्त्रीचा उपभोग घेणे त्याला बलात्कार म्हणता येत नाही. तिनं गिव्ह अँड टेक आहे. तिनं पैसा घेतला, जमीन घेतली, बंगला घेतला, गाडी घेतली आणि त्या बदल्यात तिनं जर उपभोग दिला असेल तर त्याला बलात्कार म्हणता येणार नाही, असं माझं मत आहे.
तुमचं मत आहे, पण बऱ्याच वेळा एका बाजूला पुरुषामध्ये नपुसकत्वाचं प्रमाण वाढत चाललंय. अशा एका परिस्थितीमध्ये एका मोठ्या राजकीय नेत्याने 72 IAS काय सनदी अधिकारी, आजी माजी मंत्री ह्या हनी ट्रॅपमध्ये आहेत. म्हणजे एखादा माणूस संपत नाही म्हणून लावायचं, म्हणजे संभोग करताना गोड वाटतंय आणि संभोग झाल्यावर हनी ट्रॅप म्हणायचं, किंवा पाहिजे ते काम करणार गेलं की हनी ट्रॅप म्हणायचं, असं घडतंय का?
हा गैरवापर आहे आणि आपण अडकायचं नाही ना. त्या व्यक्तीचाही तो कमकुवतपणा आहे की तो पैशाला बांधला नाही, कशालाच बांधला पण स्त्रीला बांधला, हा तो माणसाचा असलेला कमकुवतपणा आहे. त्यांना बांधलं नाही पाहिजे. आपण एका पोस्ट असलो आणि एक स्त्री येते आणि तुम्हाला काहीतरी ऑफर करते, तुम्हाला आठवत असेल, आता बाजूला व्हा, तिकडं व्हा, you have to take that precaution. तुम्ही त्या खुर्चीवर कलेक्टर आहात. तुम्हाला कुणीतरी बाई येते आणि काहीतरी बोलते, चेंबरमध्ये बोलू सर, तुम्ही जर गेलात तर हा तुमचा कमकुवतपणा आहे. आणि काय होऊ लागलंय, परवा एक केस लॉ आहे 10 वर्षापूर्वीची, आपल्या संभाजीनगरची आहे. एक 34-35 वर्षाची स्त्री ते PhD करायची आणि त्याला गाईड असतात. तो गाईड होता, काहीतरी तक्रार दिली मला PhD करतो म्हणून माझा सहयोग घेतला आणि आता मला PhD करत नाही आणि त्यांनी माझ्यावर बलात्कार केला. मग आम्ही त्यामध्ये आर्ग्युमेंट, आम्ही असं मुद्दा मांडला की तुमची PhD होण्याची पात्रता नसताना 18 वर्ष, 18 वर्षाच्या वरल्या मुली सज्ञान समजल्या जातात आणि मग त्यांना एखाद्याला शरीर सोपवायचं का नाही कुण्या कामासाठी. कुणी कुणी लग्नाच्या आधी म्हणतात मी तुझ्याशी लग्न करतो, promise, it is breach of promise, मी तुझ्याशी लग्न करतो म्हणून झोपलो आणि तिनं संमती देणं आणि परत तो माणूस उपभोग घेणार वर्ष 6 महिने आणि पुन्हा म्हणणार मी लग्न करू शकत नाही माझ्या घरचे आले, हा बलात्कार होऊ शकतो का? तर माझ्या मते हा ब्रीच ऑफ कॉन्टॅक्ट म्हणता येईल, हा बलात्कार नाही. तुम्ही त्या काळात सहमतीनं तुमचं शरीर, तुम्ही म्हणायला पाहिजे हा लग्न हो करण पुन्हा हात लावा म्हणून, हा तुमच्याही चूक आहे. पण हीच गोष्ट घटनेने 18 वर्षाखाल्या मुलीला सज्ञान सज्ञान नाही आणि त्यामुळे तिने 12 वर्षाची मुलगी आहे, तिनं कन्सेंट दिली तर तो मात्र त्या कन्सेंटला किंमत नाही असं कायदा आहे. At the verge of majority, तारुण्याच्या उंबरठ्यावर 16, 17, 18 कोर्ट जरा पाहतं, पण 16च्या खाली मुलगी असेल तर मात्र कोर्ट त्याला तिनं कन्सेंट देव न देव तुम्ही गुन्हेगार आहात असं मानलं जातं. आणि म्हणून राजकारणात असेल, मला पद पाहिजे, जिल्हाध्यक्ष व्हायचे, मला आमदारकीचे तिकीट पाहिजे, मला मंत्री व्हायचे, आणि त्यासाठी जर मी आमदारकीसाठी, आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत. सालियान, कोणची ती दिशा सालियान, राजकारणाच्या त्या ह्याच्यामध्येच तिचा मृत्यू झालेला आहे. अशा कित्येक स्त्रिया आहेत, आत्महत्या करतात, लिहून घेतात. आता एका मंत्र्याचं आपल्याजवळ परळी मंत्रिपद जायची वेळ आली, कशामुळं? त्याच्या पूर्वीच्या का नंतरच्या त्यांनी मान्य केलेल्या त्यांची मुलं घरात घेतली, तिनं तो त्यांना केलेला हनी ट्रॅपच आहे असं म्हणता येईल. एखाद्याशी शरीर संबंध ठेवायचे आणि त्याची पुन्हा मागणी करायची आणि त्याला ब्लॅकमेल करायचं, ते चुकीचं आहे. तुम्ही ज्या दिवशी त्याला शरीर सोपवलं त्या दिवशी तुम्ही सज्ञान होतात, आणि सोपवायचं का नाही तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे होता. आणि जर सोपवलं, it is mere breach of contract, it is not a rape.
भाऊ तुम्ही म्हणता की पुरुषानं स्त्रीनं ऑफर केल्यावर सुद्धा विचार करायला पाहिजे, पण आपण थोडं वकील आहात आणि तुमच्याकडं अनेक बलात्काराचे केसेस फेमस आहात तुम्ही, त्यामध्ये येतात. मला सांगा, बलात्कार होऊ शकतोय का?
माझ्या 42 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये एक 200-300 केसेस मी पाहिले असतात बलात्कार.
हा हा
एक केस होती बघा जी जबरी बलात्कार झाला, बाकी कन्सेंट, लग्नाचं प्रॉमिस करणं, शाळेची मुली कमी वयाची करणं, लग्न करतो म्हणून करणं, पैसे देणं, अशा अनेक केसेस अशाच असतात. नवऱ्यानं बघितलं, दोघांचं सुखासुखी चालू आहे, कुणी बघितलं की बलात्कार, शेतामध्ये गेलो चालू आहे सगळं काहीतरी आणि एक जण आले शेजारी, बलात्कार. आणि मग ते समाज बलात्कार हे फार कमी. एक स्त्रीनं मनात आणलं एका पुरुषाला की मला हा जबरी संभोग करू द्यायचा नाही तर करू शकत नाही असं माझं स्पष्ट नाही.
बरं, कायदा बदलायची, मला असं वाटतंय की कायदा बदलायची वेळ आलेली आहे की एखादा पुरुष त्याला जर वाटलं, जेव्हा लेदर करन्सी म्हणून आपण चर्चा करतो आणि वाटलं हे बाबा ही रेट आहे, एखादी सुंदर स्त्री आहे, कुणाला नको वाटतंय, आणि किती गडी असतील असे की राजकारण असतील, समाजकारण असतील, शास्त्रज्ञ असतील, विचारवंत असतील, किती पुरुष असतील की एक पत्नी बरा राहिलेला असं तुम्हाला वाटतंय?
मी आता विश्वामित्राचं उदाहरण दिलं ना, की सगळ्यात मोठा ऋषी विश्वामित्र, इथं फसतातच माणसं, 90% माणसं फसतात.
हा हा हा
5-10% असतील नाही बाबा म्हणणारे माणसं फसतात आणि त्याला काही अपवाद फार कमी आहे की त्या ठिकाणी लोक फसत नाहीत. पण मी काय सांगितलं की तुम्ही कायदा ज्यावेळेस हे कायदा केला इंडियन पिनल कोड,
नाही नाही, ह्याच्यासाठी नाही नाही, हे बदलावं लागतंय असं तुम्हाला वाटत नाही का?
मी सांगतो, हा जेव्हा हा एक कायदा केला इंडियन संस्कृतीला एक मापदंड होता.
हा
त्या काळात स्त्रियाला लाज लज्जा होती.
हा
मी तुम्हाला सांगतो, असे मी काही माणसं बघितले की तसं जर काही झालं तर गावातल्या गावात गपचूप मिटवून टाकायची, तक्रार द्यायची नाही.
हा हा
72-75 पर्यंत मी पाहिलंय की अशा गावामध्ये मुलीला झालं केलं तर कुठेतरी लांब घेऊन जाऊन तिचं आबर्शन करून गावात गप बसायचे, मापळी चुकलं वगैरे म्हणायचे.
आभार.
पूर्वी त्या काळातली सामाजिक स्त्रियाचं समाजातलं असलेलं स्थान, स्त्रियाचं सौजन्य त्या काळात असलेलं त्यांचं वागणं, त्याच्यामुळं ते कायदे जेव्हा केले ते योग्य होते. पण आज कायद्यात बदल करावा लागेल आणि म्हणून लिव्ह अँड रिलेशनला जी परवानगी दिली आहे, माझं नातं तुमचं काय नवरा बायको नाही येत आपण, रिव्ह रिलेशनशिपमध्ये एकत्र राहू लागलेत ना कित्येक दिवस, कोर्टाने त्यालाही परवानगी दिली आहे आणि त्यामुळं ती 18च्या वर असली पाहिजे.
हा
हा जो गुन्हा आहे की 18च्या वरच्या स्त्रीनं बलात्काराची तक्रार दिल्यानंतर त्याची चौकशी झाली पाहिजे की तिनं कन्सेंट पुण्या अटीवर द्या. कन्सेंट ऑब्टेन बाय फ्रॉड, तुला नोकरी लावतो, तू नाही घ्यायचं, नोकरी घ्यायची नाही तशी, तुला काही करतो आधी खातर जमा करा, लग्न करतो, लग्न करण हात लाव, हे म्हणू शकता ना तुम्ही. त्यामुळं कायद्यात हा बदल होणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे बदलत्या काळानुसार स्त्रियाच्या, आता पूर्वी स्त्रिया घरातच राहायच्या, बाय आज नोकऱ्या करणं, फिरणं, बिझनेस करणं सर्व क्षेत्रात बरोबरी नाहीत. मग पुरुषानं दिलेली कन्सेंट त्याला किंमत नाही, बाईनं जर कन्सेंट दिली बलात्कार, असं कित्येक स्त्रिया ट्रॅप लावून बसतात कित्येक माणसं. आता पहिलं म्हणत होते प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा खून, अशा किती बातम्या महिन्यामध्ये 4 येतात. परवा तर एकानं मंगळी काय म्हणून काहीतरी त्या उत्तर प्रदेश बिहारमध्ये नवऱ्याला नेऊन जाऊन हनीमूनला नेऊन तिथे त्याचा खून केला. म्हणजे आता पूर्वी असं स्त्रिया करत नव्हत्या, घरात राहत होत्या, सौजन्यपूर्वक होत्या. काय का तुला यानं पळून नेलं का, त्यानं काय पळवितंय मला. आपल्याकडे जे येणारे पिक्चर आहे, आपल्याकडे येणारे बॉबीपासून आपल्याकडे येणारे पिक्चर आहेत, आपल्याकडे येणाऱ्या ज्या संस्कृती आहेत, वेबसाईट आहेत, आपल्याकडे फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून त्या लेकरावर जी मारा व्हायला लागला त्याचेही परिणाम आहे. तसे आज जाहिराती दाखवतो, एक हिंट तो देते म्हणून एक जाहिरात आहे, एक हिंट तो देते, काय ते जाहिराती चालू आहेत आणि त्यांना भारतरत्न मिळते ते गुटख्याच्या जाहिराती करतात.
हम्म हा हा
या देशामध्ये या पद्धतीनं तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून त्या लेकराच्या मनावर काय बिंबवायला लागलात हेही महत्वाचं आहे. संस्कार बिंबवायला लागलात का?
गर्लफ्रेंड आहे, आई हसते पोराला, माझ्या पोराची गर्लफ्रेंड आहे, मग ती जर आपल्या पुरीचं असेल तर काय करते? याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. लेकरासमोर मायबापांनी कसं वागावं हेही बंधन असले पाहिजे. आपण टीव्हीवर काय पिक्चर बघायला लेकरं बरोबर आहे, हेही त्याचेही परिणाम होतात. लेकरांना या बाबतीमध्ये सजग करणं, चांगले संस्कार देणं, विवाहानंतर हे तर आहे, विवाहानंतर शरीर संबंध करणं आणि नवीन पिढी निर्माण करणं, हे नर आणि मादीमध्ये जे रिलेशन आहे ते रिलेशन त्या संस्कृतीतच केलं पाहिजे. मग तो कोणताही असेल, धर्म कोणताही असेल, त्या कुण्याही धर्मानं विवाहापूर्वी शरीर संबंधाला परवानगी दिलेली नाही. हे
एका बाजूला लिव्ह इन रिलेशन कायद्यानं मान्यता मिळते आणि दुसऱ्या बाजूला आपली बुरसटलेली म्हणतोय मी, बुरसटलेली मानसिकता, आपण एखाद्या स्त्रीचे पुरुषाचे संबंध असले की आपण नाव ठेवतो, रंडबाजा म्हणतो. अरे असं कसं हो, रंडबाज जरी असला तरी जी बाज टाकली ती स्वखुशीनं टाकलेली असते ना.
दोन मेजर आहेत, स्त्री आणि पुरुष मेजर आहेत, आणि ते त्यांच्या संमतीने एका रूममध्ये गेले, कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं कारण
हा, लॉज मिळत नाहीत ना, मिळतात का?
मिळतात.
चालेल. तर या परिस्थितीमध्ये आता वेगवेगळ्या लोकांना आउट करायचं, अधिकाऱ्याला आउट करायचं, राज्यकर्त्याला आउट करायचं आणि त्याचा एक माध्यम म्हणून हनी ट्रॅप, मधाचं बोट, मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाटवा काय, असंही चाललेलं आहे. आणि शेवटचं भाऊ, मला एका महाराजांनी सांगितलं होतं, मी महाराजांना विचारलं होतं ते स्वर्गवासी वैकुंठवासी आहेत काय आपल्या महापूरच्या मठावरचे, काय करावं? त्यांनी मला सांगितलेली चार ओळी सांगतो. स्त्रीशी होता समदृष्टी, सहज चित्त पालटी, स्त्रीशी होता संभाषण, पालटे बुद्धी आणि मन. आणि आम्ही 50% राखीव जागा अशा परिस्थितीत जर करणार असू तर आणि ट्रॅप ट्रॅप मॅप सगळं काही बी होऊ शकते का नाही?
होऊ शकतं. मी काय म्हणलं, मानव हा एकच प्राणी आहे जो सतत त्यामध्ये राहतो. जनावरं त्याच्या त्याच्या सीझनमध्ये सेक्स करतात, ते फक्त आपली पुढली पिढी निर्माण करण्यासाठी करतात. मग कुत्रा असो, गाढव असो, जनावर बैल असो, त्या त्यात नंतर नाही. माणूसच हा असा एक प्राणी आहे, दिवस रात्र त्या वयामध्ये 18 धरू 15 धरू त्याच्यावर जे संस्कार झाले. काही काही लोकांना म्हातार छळ लागते पद्धती
तुमच्या त्यासारख्या.
काही काही लोकांना म्हातारचं म्हणजे होत काहीच नाही, पण नाद भरपूर राहतो, त्यालाही काय म्हणावं ते काही कळत नाही.
हा हा.
आणि असे हे त्या माणसाच्या जनुकीय जे आहे त्याच्यावर तो परिणाम असतो. त्याने काय आहार विहार करतो, काय खातो त्याच्यावरही आहे, त्याचं जेवण तो काय खातो त्याच्यावरही त्याच्या शरीराचं हे अवलंबून असतं. आणि अशा प्रकारे मी आता सांगितल्याप्रमाणे महाराजाचं नाव घेतलं, 50% नाही 70% महाराज त्याच्यामध्ये अडकलेले असतात. आसाराम बापूपासून आता नावं घेत नाही आणि ट्रॅपमध्ये नाही, सेक्समध्ये अडकले. त्यांना ट्रॅप कुणी लावला नव्हता, त्यांनी ट्रॅप लावून बाया बोलायचं, तुला लेकरू करून देतो म्हणायचं, कित्येक आपण पाहतो बाबा सापडतात. आणि त्यामुळं कधी पुरुष चुकतात, कधी स्त्री चुकते, ते त्या त्या दोघावर ते अवलंबून असतं.
भाऊ, अत्यंत महत्वाच्या विषयावर लोक बोलायला लाजतात. खरं म्हणजे एक दोन महिला असाव्यात, एक दोन वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोक असावे, पण कसं आहे, करायला सगळ्याला गोड वाटतंय आणि बोलायला मात्र
सगळ्याला नाही, काही लोकांना गोड वाटतं, सगळ्याला गोड वाटत नाही.
नपुसक असलेल्याला काय म्हणायला.
नाही नाही, सगळ्याला गोड वाटत नाही बद्दलजी, काही काही लोक नाही आहेत, आपण त्यांचा आदर करूया आहे.
हा हा, सज्जन आहेत. धन्यवाद. आपण या निमित्तानं आदर करूया आणि आदर करूया या दोन्हीचं विश्लेषण व्यवस्थित झालेलं आहे. भाऊ, तुम्ही बोललात, काल एका मोठ्या वाहिनीवर या विषयावर चर्चा झाली आणि आता आम्हाला काही लोक नाव ठेवतील, पण वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. अशा एका परिस्थितीमध्ये बळवंत भाऊ, काय हो भाऊ, कसा असते हनी ट्रॅप यावर बोललात, त्याबद्दल एक लोकजागृती, not only मनोरंजन, लोकशिक्षण या माध्यमातून तुम्ही बोललात, त्याबद्दल मी एक संपादक म्हणून एका वकिलाचं मनपूर्वक आभार मानतो.
लोकजागृती आणि लोकशिक्षण.
धन्यवाद, नमस्कार.